बुलेटिनच्या सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी आहे. काँग्रेसचे माजी आमदार sangram thopte आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. 22 एप्रिलला मुख्यमंत्री फडणवीस आणि बावनकुळेंच्या उपस्थितीत ते पक्षप्रवेश करणार आहेत. आज भोरमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेतल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतलाय. कार्यकर्त्यांची भावना आहे भाजपत जावं, काँग्रेसमध्ये असताना नेहमीच डावलण्यात आलं अशी खंत थोपटेंनी व्यक्त केली आहे.
तुमची खदखद व्यक्त करावी आणि प्रश्न मांडावेत आणि ते सुटतील असा चेहरा कुठला आश्वासक वाटत नाही, अशी परिस्थिती आहे.
भाजपमध्ये कुठला आश्वासक चेहरा वाटतो तुम्हाला?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जर तुम्ही पाहिलं आता एक आश्वासक नेतृत्व दिसते. मुख्यमंत्री म्हणून दुसऱ्यांदा ते काम करतायत आणि निश्चित मला वाटतं या मतदारसंघाला किंवा या जनतेला चांगल्या पद्धतीचं विकास कामाला ते साथ देतील अशी माझी अपेक्षा आहे.